पुण्याच्या शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथे तीन तरुण व एका महिलेला अमानुष मारहाण करण्याचा घडलेला प्रकार हा पैशांच्या देवाण घेवाणवरुन घडला आहे. मारहाण झालेल्या तरुणांच्या नातेवाईकाच्या तक्रारीवरून शिक्रापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चार आरोपींची नावे निष्पन्न झाली आहेत, तर इतर दहा ते पंधरा आरोपी अनोळखी आहेत. आरोपींच्या शोधासाठी शिक्रापूर पोलिसांची पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत, अशी माहिती शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक रतन गायकवाड यांनी दिली आहे.
शिक्रापूर पोलीस ठाणे हद्दीतील सत्यसिंग कर्मावत, वय तीस वर्ष, राहणार कानोळ मिसाई यांच्या तक्रारीवरून त्यांची पत्नी व त्यांचे दोन मेवणे यांचं अपहरण करून खेड येथील काळूस या ठिकाणी त्यांना नेऊन यांनी यातील आरोपिताकडून दोन वर्षापूर्वी घेतलेले पंचवीस हजार परत न दिले नाही या कारणावरून त्यांना अमानुष मारहाण केलेले आहे. गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीवर कारवाई कर करण्यासाठी पथक रवाना झालेलं आहे आणि याच्यात आरोपितावरती कारवाई करण्यात येईल.
अ, किती आरोपी निष्पन्न झालेले आहेत, अ, किती अनोळखी आहेत?
एकूण याच्यात चार नावं दिलेली आहेत आणि इतर दहा ते पंधरा आरोपींची अनोळखी आरोपी असे फिर्यादीने सांगितलेले आहे.